दीक्षाभूमीला उद्ध्वस्त होण्यापासून वाचवा. गेल्या काही महिन्यांपासून सौंदर्यीकरणाच्या नावानं दीक्षाभूमीला उद्ध्वस्त करण्याचे मोठे कारस्थान राबविण्यात येत आहे. करोडो बौद्ध बांधवांचे श्रद्धास्थान असलेल्या दीक्षाभूमीवर अंडरग्राऊंड पार्किंग करण्यात येत आहे. जागतिक वारसा असलेल्या या राष्ट्रीय स्मारकाला लागूनच अत्यंत खोलवर खोदकाम केलेले आहे. त्यामुळे या भव्य स्मारकाला धोका पोहोचवून ते केव्हाही क्षतिग्रस्त किंवा दुर्घटनाग्रस्त होऊ शकते. मुळात या ठिकाणी अंडरग्राऊंड पार्किंगची आवश्यकताच नाही. भारतात कोणत्याही धार्मिक स्थळाखाली अंडरग्राऊंड पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली नाही. मग दीक्षाभूमीवरच अंडरग्राऊंड पार्किंग कशासाठी? श्रीलंकेहून आणलेल्या बोधिवृक्षाची मुळे या खोदकामामुळे क्षतिग्रस्त होऊन भविष्यात हा बोधिवृक्ष नष्ट व्हावा या दृष्टीनं हे कुटील कारस्थान आहे, हे अनुयायांनी लक्षात घ्यावं. अशा प्रकारची जनजागृती आता काही बहुजन आंबेडकरवादी संघटना करतायत. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या दिवशी भारतभरातून विदेशातून बौद्ध अनुयायी लाखोंच्या संख्येनं दीक्षाभूमीवर येतात आणि बाबासाहेबांच्या साहित्याची येथून विक्रमी खरेदी करून जातात. या ठिकाणी या पुस्तकांचे स्टॉल असतात, त्याच ठिकाणी हे खोदकाम सुरू आहे. त्यामुळं येणाऱ्या धम्मचक्र प्रवर्तन दिनी बौद्ध अनुयायांना प्रचंड त्रास, मनस्ताप होऊन दीक्षाभूमीवर येणाऱ्या अनुयायांची संख्या कमी व्हावी व लोकांना ज्ञान देणाऱ्या साहित्याची विक्री थांबावी यासाठी सौंदर्यीकरणाच्या नावानं दीक्षाभूमी ओसाड पाडण्याचे कटकारस्थान राबविण्यात येत आहे. दीक्षाभूमीच्या लेकरांना आता बसायला सुद्धा जागा राहणार नाही. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पावन स्पर्शानं उजळलेल्या आणि करोडो बौद्ध बांधवांचे श्रद्धास्थान असलेल्या या पावनभूमीला स्मारक समितीच्या परवानगीनं उद्ध्वस्त करण्याचे कुटील कारस्थान आपण फक्त बघत बसायचं का? बौद्ध बांधवांच्या धार्मिक भावना जाणीवपूर्वक दुखावण्याच्या हेतूनं दीक्षाभूमीवर सुरू असलेले अंडरग्राऊंड पार्किंगचे बांधकाम संबंधित विभागानं आणि स्मारक समितीनं परिस्थिती स्फोटक होण्यापूर्वी थांबवावे अशी मागणी काही जागृत भीम अनुयायी आणि बहुजन आंबेडकरवादी संघटना शासन आणि प्रशासनाला करतायत. MAHA NEWS seven करिता bureau report, Nagpur.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब नागपुर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ I C U, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact: eight double six eight seven nine two three five two, nine eight zero one nine eight zero one zero zero.